नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 21 सप्टेंबर प्रोमोमध्ये अर्जुन पोलीस स्टेशनला जातो आणि नेहमीप्रमाणे आर्याचं नाटक सुरू होतं. अर्जुन, अमोल कसा आहे आता? अर्जुन म्हणतो, ठीक आहे. पण अर्जुनचा मूड बघून आर्या विचारते, अर्जुन काय झालं? तो म्हणतो, आर्या तू घरी आलीस की अमोल टेन्शन घेतो. आर्या म्हणते, नक्की काय म्हणायचं आहे तुला? आता अर्जुन स्पष्टच सांगतो, थोडे दिवस माझ्यापासून आणि आमच्या घरापासून लांब राहा. हे ऐकल्यानंतर आर्या शॉकच होऊन जाते. आता गायतोंडे बोलल्याप्रमाणे आप्पी हॉस्पिटलमध्ये जाते, पण नेमकी समोरून संकल्प येत असतो. तो आप्पीला बघतो, खाली मान घालतो आणि जायला लागतो. पण आप्पीची नजर मात्र त्यावर पडते. ती एकदम थांबून म्हणते, हा संकल्प होता का? आता आप्पीच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात आणि ती घाबरून म्हणते, अरे देवा, गायतोंडे म्हणत होते ते अगदी बरोबर होतं. मणिमावशी अशी करू शकते तर संकल्प करूच शकतो. आणि हे कळत नाही हा बाहेर कधी आला. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.